ताई, तुम्ही नेहमी म्हणत आलाय की अ, दिल्लीच्या राजकारणामध्ये तुम्हाला रस आहे, मात्र अ, तुमच्या बारामतीमध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून फ्लेक्स लागले तर फिक्स आमदार म्हणून युजवेंद्र पवारांचे फ्लेक्स लागलेत. काय सांगाल तुम्ही अ, एकूण हे ज्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आणि हे फ्लेक्स?
बॅ बॅनरनी लोक होत नाही, तो मायबाप जनता ठरवते. हा ही एक सशक्त लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये मायबाप जनता निर्णय घेते. त्याच्यामुळे फार काही त्या बॅन आणि एक तर मी बॅनरच्या विरोधातच आहे. तुम्ही माझ्या मतदारसंघात फिरून बघा, माझे बॅनर अगदी कमी किंवा नाहीच दिसतील, कारण का इलिगल बॅनरच्या विरोधातच मी आहे.
पण संधी मिळालीच, तशी परिस्थितीच निर्माण झाली, एखादी महिला मुख्यमंत्री आता दिल्लीमध्ये झालेली आहे,
एकतर कुठलंही पद हे महिला आणि पुरुष नसतं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री अशीच व्यक्ती व्हावी जी स्वाभिमानी असेल आणि महाराष्ट्राची आन बान आणि शान ही रोखून ठेवेल आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी ते कर्तृत्व त्या व्यक्तीत असलं पाहिजे. त्याच्यात मग तो महिला असू दे किंवा पुरुष, मेरे लिए कोई मायने नहीं रखता.
तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही?
अशा प्रश्नाची उत्तरं मी देत नाही. आता पाऊस पडला तर छत्री उडेल का?
<laughs> महाविकास आघाडीचे जागा वाटप अ, साधारणतः कधीपर्यंत होईल?
पुढच्या एक आठ दहा दिवसात सगळं होईल. राऊत साहेबांची सकाळीच प्रेस झाली आहे, राऊत साहेब सविस्तर त्याच्यावर बोललेले आहेत, त्यामुळे वेगळं मला काही बोलायची मला गरज वाटत नाही.
पाकिस्तान चित्रपट विरोधात राज ठाकरे.